आलेले आहे. बारामती झटका दिवस चालू झालेला आहे आणि लाईव्ह प्रेक्षकांनी चालू आहे. सर्व यात्रा कमिटी मैदानामध्ये आलेले आहे. यात्रा कमिटीचं सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या यात्रा कमिटीचे अध्यक्ष उमाजी बोर्डे साहेब आपण मैदानात आलेला आहे. यात्रा कमिटी उपाध्यक्ष सुभाष नाना गोरे, यात्रा कमिटी राहुल खजिनदार राहुल साहेब साहेब, उद्योगपती पैलवान रोहिदास रणदेव, मधुकर भाऊ पाटील, मधुकर पाटील पंचायत समिती सदस्य, या गावचे सरपंच पोपटनाना बोराटे साहेब, हनुमंत आबा पाटील पंचायत समिती सदस्य, उपसरपंच दादासाहेब रणदेव आणि उद्योजक बशीराबा मुलानी त्यांचे सर्व सहकार्य. तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी सरजे, माजी सरपंच सावतानाना टोपे, धार्मिक विद्यालयाचे सभापती हनुमंताच्या कुंभार आणि यात्रा कमिटी अध्यक्ष उमाजी गोरे साहेब यांच्या शुभारंभ पूजन संपन्न होत आहे. त्यांचे सर्व सहकारी श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक शिवाजीभाऊ गोरे.
हॅलो हॅलो.
आणि सर्व यात्रा कमिटी बसते सर्वांच्या सरपंचाच्या नामाने गायगोरे साहेब, नानाजी पाटील, संजय पाटील, दत्तू पाटील, लक्ष्मण गोरे, डॉक्टर साहेब, सतीश भोसले, नितीन कदम, अरुण भोसले, आग्रह विलास साहेब, सलीम बाय, बशीराबा मुलाने, सर्वांच्या वतीनं भूमिका पूजन संपन्न होत आहे. सर्वांनी श्रीफळ वाढवून आपण या.
मला
हॅलो, राम राम मंडळी. सालाबाद प्रमाणे श्री बाणलिंग यात्रेनिमित्त मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस या ठिकाणी अनेक वर्षाची परंपरा आणि श्रीराम बाणलिंग यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य कुस्तीचे मैदान संपन्न होते आणि या कुस्ती मैदानचा नाव लौकिक ऐकून तमाम महाराष्ट्रामध्ये कुस्ती शौकीन वस्ताद आणि पैलवान यांच्या फोंडशिरसकर बंधू यांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे आणि यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आदर्श कुस्ती मैदान आणि पैलवानाचं माहेरघर फोंडशिरस आणि त्या फोंडशिरसच्या कुस्ती मैदानचं उद्घाटन सोहळा संपन्न होतो. हलगीच्या रणवाद्यामध्ये सुंदर असा कात्रा मारतात हाडगे भागदार. शबास. सुंदर असा कात्रा फोंडशिरसकराने मारलेला आहे. म्हाताऱ्याला बी वाटलं पाहिजे, कपडे काढून आत येऊ का, पर ढोल वाद्य जरा ढिला पडतोय. ढोल्याला सांगा, आवाज निघाला पाहिजे. हो, रणवाद्य, रणात वाजणार रणवाद्य. उद्घाटनाची कुस्ती. संग्राम मोठे फोंडशिरस याच गावचा, हात वरती कर संग्राम. वा. आणि रंजन गावडे, शबास. ही कुस्ती यात्रा कमिटी बोलतोय. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ आहे आणि फोंडशिरसकर सर्व बंधू, यात्रा कमिटी आखाड्यावरती आलेली आहे.
ए, आडवं तिकडून या.
शरणा शरणा हनुमंता, तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मग धावाव्या सुमटा. शूर आणि वीरा तयाची का सागरा, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या ते कुमरा. असं पैलवानाचं आराध्य दैवत हनुमान. हनुमान चिरंजीव आहे, त्याची कुस्तीही चिरंजीव आहे. वा, या संग्रामात चल हात वरती करे. एक गोटीबान ढेकीचा कमी दिवसात जास्त प्रगती केलेला याच गावचा, याच मातीतील अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुराय मोठे म्हणतात त्याला. भालचंद्र पाटलाच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो होम आणि हा गावडे नात्यापुत्याचा शंकर काळे सराव करतो का? शंकर काळे वस्तादचा पट्टा आहे. 50 रुपये इनामापासून ते 500 रुपये इनामापर्यंत कपडे काढा. 50 रुपये इनामापासून, 100 रुपये इनामापासून ते 500 रुपये इनामापर्यंत.
ए, लावा चला कुस्ती झाली. थोडस कौशल्य असतेली. आता एक 2 मिनिट सगळ्या माग सर, माग सर, माग माग सर, माग. ए नाव सांगा उद्घाटन कुठे हा.
कुस्ती लागते ऐका.
ए.
संग्राम मोठे फोंडशिरसचा.
हात वर काय?
हात वरती कर. शबास. भालचंद्र पाटील वस्तादचा पट्टा आणि हा रंजन गावडे नात्यापुत्याचा शंकर काळे वस्तादचा पट्टा. या गावचे सर्व पदाधिकारी आणि यात्रा कमिटी बोलते, सर्वांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ.
हात लावा दोघांनी.
पाटील साहेब, अध्यक्ष साहेब, दोन्ही पैलवानची सलामी द्या.
ओके. ओके, चला.
सुंदर अशा सोहळ्याला सुरुवात झाली. मल्लविद्येला तोंड फुटलं आणि उद्घाटनाची कुस्ती चालू झाली. संग्राम हॅलो आणि आज पट्टेराय गावडे बरोबर.
बापू असतात हलगी बहादरानंच एवढं मैदान गरम केले आता.
त्यांची बी नाव घ्या आपण.
हा.
दीपक गोरे, प्रज्योत राऊत, अविनाश बोगरे, दत्ता गोरे, आपण या पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे, आपण मैदानात यायचं आहे.
धन्यवाद. ज्या पंचांची कुंभार सरांनी आता नोंद केलेली आहे त्या पंचाने आखाड्यावरती या.
आणि तुषार भोसले, 5 पंचाची नियुक्ती झालेली आहे, 5 पंचांनी मैदानात यायचं.
मोठे या गावचा भालचंद्र पाटलाच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो आणि नितीन रणदिवे सर.
पंच येऊ द्या.
बोला.
एक मिनिट.
बोला.
100 रुपयाच्या पैलवानाने कपडे काढून बॅरिगेटच्या कडे द्यायचे आणि या ज्या 5 पंचाची नावं पुकारले त्या 5 पंचांनी ताबडतोब चला.
100 रुपये इनामापासून ते 500 रुपये इनामापर्यंत पैलवान कपडे काढा. 100 ते 500 कुस्ती वेळेत लागणार आहे. उशिरा येणाऱ्या पैलवानची कुस्ती लावली जाणार नाही.
एक मिनिट शांत बसून घ्या तुम्ही सर्व, पाठीमागची सर्व बसून घ्या.
ए लाव.
अहो नाही त्या कुस्तीला गावाच्या वतीनं कुस्ती आहे ती आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
हो. एक जबरदस्त कुस्ती चालू झाले. 100 रुपये इनामाचे पैलवान संदीप बोराटे आखाड्याच्या उत्तरेला तिकडे जायचं त्या साईडला.
प्रज्योत राऊत, दीपक गोरे,
शबास.
आपण मैदानात चला. ज्या पंचाची नावे पुकारले त्यांनी ताबडतोब मैदानात चला.
एक जबरदस्त कुस्ती उद्घाटनाची चालू झाले. भात्यातलं बाण काढा आणि धनुष्य ओढणा करा. लढण्याची हाईट आणि ढब बघा. संग्राम लढतोय
तानाजी पाटील तानाजी बोलोटकर, बाजी बोधळे, आपल्याला बराच वेळा पुकार दिलेला, आपली पंच म्हणून देखील चला मैदानात.
याच गावचा.
आता 100 रुपयाचा लॉट येणार आहे.
आणि एक विनंती मी करणार आहे.
बोला.
ज्या पंचाची नावं पुकारली त्या पंचाने वेळेत यायचं. आम्ही काय बोलतोय ते तुम्हालाही कळलं पाहिजे. आखाडा शिस्तीत चालणार आहे आणि कुंभार सराच्या पाठीमागची आत्ताच खाली बसवा.
शिस्त लागते. हो सदस्य कृष्णाबाई खाली बसवा पोरा, कारण शिस्त लागते. तुमच्या मागे एवढी मोठी प्रमुख पाहुणे स्टेजवर आहेत, त्यांना कुस्त्या दिसू द्या की. आणि उघडी झालेली पोरं, ही पोरं आखाड्याच्या उत्तरेला घ्या तिकडं. एकही पोरग त्याच्या समोर नाही पाहिजे. कब्जा घेतला गावडेनं, पण खालून निघतोय मोठे. त्या साईडला जाऊ द्या कृष्णावस्था. हो, त्या साईडला घ्या उत्तरेला संदीप भाऊ आहेत तिथं.
आणि या चालू कुस्तीवर अमोल ढोबळे यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस ठेवलेला आहे. कुस्ती करणाऱ्याला तर कुस्ती काटा. 100 रुपयाचे सर्व पैलवान कपडे काढून पूर्वीला येऊन बॅरिगेटच्या कडेला थांबायचं आहे. ही यात्रेचं मैदान आहे. श्रीराम बाणलिंग यात्रा महोत्सव फोंडशिरस निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आहे. आणि या यात्रा कमिटीचे तानाजी पाटील, दीपक गोरे, चला की चला आत लवकर. 5 पंचाची नियुक्ती झालेली आहे.
पंच ज्यांचं नाव पुकारले त्यांनी या. दीपक भाऊ आले का आखाड्यावरती? दीपक गोरे आले का? असतील तर या परदेशी.
अक्षय गोरे, अविनाश बोरले, दीपक गोरे, नितीन गोरे आणि धनाजी कोलाटकर, तानाजी पाटील या पंचाने आपण मैदानात यायचे.
कारण सूर्य अस्तमनास गेला, मावळत्या सूर्याला नमस्कार करून मैदान चालू झालेलं आहे. बोला.
श्रीराम बाणलिंग यात्रा महोत्सव फोंडशिरस सालाबाद प्रमाणे 18/4/2024 रोजी फोंडशिरस मुक्कामे निकाली कुस्त्याचं जंगी मैदान संपन्न होणार आहे, चालू झालेलं आहे. या यात्रा कमिटीचे अध्यक्ष 2018
हे झाल्या.
उमाजी
भालचंद्र
उमाजी बोडरे
संग्राम याच गावचा याच पट्टीतील एक अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुरा आहे. फोंडशिरसचा पैलवान विजय झाला आणि विजयाची मुहूर्तमेढ रवली. फोंडशिरसच्या मैदानामध्ये भालचंद्र पट्टा संग्राम मोठे म्हणतात त्याला.
हो, एक मिनिट, कुस्ती लावूया. श्रेयस गोरे हा कोचदार श्रेयस आणि एक जाधव कुस्ती लावून घ्या. आणि 2018 आणि 2024 ला दोन वेळा या यात्रा कमिटीचे अध्यक्ष उमाजी बोधे साहेब झालेले आहेत आणि यात्रा कमिटी उपाध्यक्ष सुभाष गोरे, यात्रा कमिटी खजिनदार राहुल धायगुडे आणि राष्ट्रकुल विजेते पैलवान रोहिदास रंगे आणि माजी पंचायत समिती सदस्य मधुकरभाऊ पाटील, माझे या गावचे प्रतिष्ठित नागरिक पोपटनाना बोरोदे, एक मिनिट, माळशिरस पंचायत समिती हनुमंताबा पाटील, या गावचे उपसरपंच दादासाहेब रणदिवे, उद्योजक बशीराबा मोलाने आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य बोलतोय. या सर्वांच्या वतीनं या यात्रा कमिटीचं नियोजन आणि आयोजक झालेलं आहे. त्यांच्यासाठी आलेले सर्व कुस्ती शौकीन प्रेक्षक, वस्ताद पैलवान, कला, क्रीडा, कृषी, साहित्य, शिक्षण, व्यापार, राजकारण या विविध क्षेत्रातून आलेल्या मान्यवरांच्या वतीनं त्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बोला. परशुराम मोठे यांच्याकडून संग्रामनाथ 200 रुपये. एक मिनिट. लालासाहेब मोठे यांच्याकडून 100, सुनील पाटील यांच्याकडून 100. बोला. श्रेयस कदम आणि प्रताप भोसले. चला, दुसरी गोष्टी लावून घ्या. पाच पंचाची नियुक्त आहे, पाच पंचाची गोष्टी लावा. राहुल धायगुडे या यात्रा कमिटीचे खजिनदार तरुण तरफदार नेतृत्व यांच्याकडून संग्रामसाठी 500 रुपये बक्षीस आले. धन्यवाद. आणि मी कुस्ती निवेदन एक सुंदर अशी कॉमेंट्री केल्याबद्दल माझ्यासाठी या गावचे यात्रा कमिटी अध्यक्ष 2018 आणि 2024 चे उमाजी बोंद्रे साहेब आणि राष्ट्रकुल विजेता पदक, सुवर्ण पदक उद्योगपती रोहिदास रंगे यांच्याकडून, दोघांकडून माझ्यासाठी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मला ऊर्जा देण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.
पांडुरंग ठोंबरे विरुद्ध शुभम यमगर, सावंत विरुद्ध कुदळे. चला, छोट्या कुस्त्या लावून घ्या. सर्व मंडळी धन्यवादास पात्र आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, या गावचे सर्व पदाधिकारी आणि सर्व यात्रा कमिटी आणि सर्व देणगीदारांचा श्रीराम यात्रेनिमित्त हार्दिक स्वागत करतो आणि 100 रुपये इनामाच्या कुस्तीला प्रारंभ करतो. बल्ले बल्ले.
बशीराबा यांच्याकडून संग्रामसाठी 100 आपलं बक्षीस घेऊन जा.
या कुस्तीमध्ये भालचंद्र पाटलाचा पट्टा निकाल डावावरती कुस्तीचा निकाल लावला.
अजित शिरतोडे किक मेकर, आपलं स्वागत आहे यात्रा कमिटीच्या वतीनं. धन्यवाद. बोला.
सर्वांचं SKP झटका न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे.
आशुतोष रणदिवे आणि आविष्कार चव्हाण काळ्या दगडातील एक काटू कुठे आलेल्या पांडुरंगासारखा दिसणारा बघा, अशी गोष्टीला प्रारंभ झालेला आहे.
थोड्याच वेळामध्ये बारामती झटका यूट्यूब चॅनलवर हे कुस्तीचं मैदान सुरू करण्यात येणार आहे. तरी उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळं आम्ही SKP झटका न्यूज या चॅनलवर हा उद्घाटनाची कुस्ती घेतलेली आहे.
अतिशय बघण्यासारख्या बारक्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. उद्या सवडीनं गप्पा मारा आणि आज कुस्तीचा आनंद लुटा.
तरी सर्व कुस्तीप्रेमींनी याची नोंद घ्यावी.
चार कुस्त्या चालू संदीप भाऊ, अजून एक कुस्ती सोडा.
थोड्याच वेळामध्ये बारामती झटका यूट्यूब चॅनलची लिंक आपणाला दिली
6
आणि
जाईल आणि आपण बारामती झटका यूट्यूब चॅनलवर येऊन हे कुस्तीचं मैदान आपण पाहायचं आहे.
निकाल डावावरती फोंडशिरसकर विजय झाला. एक मिनिट.
हे SKP झटका न्यूज आहे.
आणि सर्वांसाठी इकडे लक्ष द्या.
सर्वांनी विनंती आहे की थोड्याच वेळामध्ये बारामती झटका यूट्यूब चॅनलवर हे थेट
आज या मैदानात एक नंबरची त्याचा महाराष्ट्राचा आज रेकॉर्ड आहे.
यामध्ये एक
महाराष्ट्र केसरी 2022चा महाराष्ट्र केसरी आणि 2022चा उपमहाराष्ट्र केसरी
सर्वांना विनंती आहे की उन्हाच्या टेम्परेचरमुळं मोबाईल गरम झालेला आहे, त्यामुळं आम्ही हे कुस्तीचं मैदान बारामती झटका यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे.
माऊली कोकाटे आपल्या शिवधारीचा पहिला सराटीचा गणेश दाकटचा पट्टा आहे हनुमान आखाडा पुणे आणि त्याच्या संग लढणार आहे पृथ्वीराज पाटील कोल्हापूर, गाव पन्हाळा. 2022चा महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती होणार आहे आणि त्या कुस्तीसाठी योगदान दिलेले मंडळ यात्रा कमिटी अध्यक्ष उमाजी गोगरे, माझे उपसरपंच आणि राष्ट्रगौरव विजेता पदक पैलवान रोहिदास
त्यामुळं सर्वांचं अध्यक्ष बसते द्या
या गावचे प्रतिष्ठित नागरिक बोलतोय सरपंच पोपट नाना बोराडे आणि उद्योजक बशीरभाई मुलानी यांच्या वतीने एक नंबरची कुस्ती लागणार आहे.
बघा,
बोला.
ठीक आहे, सगळ्याच काढू.
धन्यवाद देणगीदार, सर्व देणगीदार बशीरभाई असतील, बोराटे साहेब असतील, रोहिदास साहेब असतील, उमाजी दादा असतील. समुद्रातलं घोटभर पाणी गेलं म्हणून समुद्र आटत नाही, लक्षात असू द्या. फार मोठी माणसं या लाल मातीसाठी योगदान दिलं आणि या गावच्या कुस्तीला प्राधान्य देण्याचं काम तुम्ही केलं. आज तुम्ही धन्यवादास पात्र आहे. हो, एकनाथ मार्करचा पत्ता झंझेवारी विजय झाला. सुंदर कुस्ती करो.
100 रुपयाचे सर्व पैलवान 200 रुपयाचे कपडे काढून बसा. सूर्य टाकण्यास गेलेला आहे.
सर्व SKP झटका न्यूजच्या प्रेक्षकांना विनंती आहे, उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळं सदरचा मोबाईल आता गरम झालेला आहे.
लवकर कुस्ती करून घ्या. युवा नेतृत्व.
आम्ही थोड्याच वेळामध्ये बारामती झटका यूट्यूब चॅनलवर सदरचे कुस्ती मैदान दाखवले जाणार आहे. त्यामध्ये पैलवान प्रकाश बनकर आणि पैलवान माऊली कोकाटे यांच्यामध्ये लढत होणार आहे. तरी आलेल्या सर्व प्रेक्षकांचं SKP झटका न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करून आपण बारामती झटका यूट्यूब चॅनलमध्ये हा कार्यक्रम थेट पावा. धन्यवाद.
शांतता आणि शिस्त आलेली आहे. 5-6.